जानेवारी महिना म्हणजे तो संपूर्ण वर्षाचा स्वभाव ठरवत असतो आणि जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीसाठी अतिशय स्पष्ट संदेश मी इथं घेऊन आलेलो आहे की शांत राहा, पण हलकं घेऊ नका. कारण की या महिन्यात काही गोष्टी हळूहळू उघड होऊ लागतील, काही लोकांचे कहरे चेहरे तुम्हाला दिसतील आणि काही निर्णय जे तुम्ही टाळत होतात ते आता टाळता येणार नाहीत. ठीक आहे, हे काही संकट नाहीये, हा इशारा आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीला घाई नको आहे, भावनेत निर्णय नको आहे, पण प्रत्येक गोष्ट खूप लक्ष देऊन समजून घेणे गरजेचे आहे. कारण या एका महिन्यामध्ये तुम्ही जे समजून घ्याल ते पुढचे अनेक महिने तुम्हाला वाचवणार आहे. त्यामुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया वृश्चिक राशीसाठी कुठे संधी मिळणार आहे तर कुठे आपण सावध राहणार आहोत आणि कोणते निर्णय घेतले तर वर्षाची सुरुवातच तुमच्या बाजूने होऊ शकते, ते आपण आता आजच्या या व्हिडिओमधून पाहूया. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ आहे आणि गुरुचं गोचर सध्या अष्टम भावातून वक्री चालू आहे मिथुन राशीमध्ये. त्याचबरोबर धनभावातून चार ग्रहांचं गोचर होणार आहे. वृश्चिक रास म्हणजे कशी वारंवार शांत असते, पण आज सतत काहीतरी घडत असलेली ती रास आहे. ही रास कशी असती, आयुष्य हलकं अजिबात घेत नाही ती. ही रास लोकांना लगेच जवळ घेत नाही आणि एकदा घेतलं तर अर्धवट नातं कधीच ठेवत नाही. म्हणूनच वृश्चिक राशीसाठी येणारा प्रत्येक काळ हा साधा नसतो आणि तो सरळही नसतो. हा काळ तुम्हाला ओरडून काही सांगणार नाही, तो हळूच आतून सतत एक प्रश्न विचारत राहील आणि तो प्रश्न म्हणजे काय आहे, तू जे सहन करतोयस ते खरंच आवश्यक आहे का? तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवत आहात ते विश्वास ठेवण्यास पात्र आहेत का? आणि तुम्ही स्वतःसाठी जे थांबवलं आहे त्याची किंमत किती मोठी आहे, असे प्रश्न तुम्हाला पडणार आहेत. जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला काही काळ गाजवायचा नाहीये, पण हा काळ तुम्हाला थोडा घडवणार आहे. वर्षाची मित्रांनो मुख्य थीम कशी असेल माहिती का? ते एक शांत आणि शक्तीचं वर्ष असणार आहे. कारण की वृश्चिक राशीसाठी हा काळ तीन गोष्टी शिकवतो. सगळं सहन करणं म्हणजे ताकद नाही, प्रत्येक गोष्ट उघड करणे म्हणजे प्रामाणिकपणा नसतो आणि योग्य वेळी शांत राहणं हीच तर खरी चाल असते. या काळात मित्रांनो तुम्ही कमी बोलाल पण जास्त पाहाल, कमी प्रतिक्रिया देताल पण जास्त समजूनही घेताल आणि हेच तुम्हाला पुढे नेणार आहे. मग वृश्चिक राशीसाठी सकारात्मक मुद्दे काय असतील?
सर्वात मोठा मुद्दा म्हणजे मानसिक ताकद, आणि ती इतरांपेक्षा वेगळी असते. कारण की वृश्चिक राशीची मानसिक ताकद जी आहे ना, ती बाहेर कधी दिसत नाही, ती नेहमी संकटातच दिसत असते. आणि ह्या काळामध्ये गोंधळ वाढेल, पण तुम्ही स्थिरही राहताल. लोक पॅनिक करतील, पण तुम्ही थांबून विचार करताल. भावनिक प्रसंगातही तुमचा निर्णय जो आहे ना, तो स्पष्ट असणार आहे. बाबतीत उदाहरण द्यायचं जर झालं ना, तर जिथे लोक आत्ता लगेच निर्णय घेतील ना, तिथे तुम्ही थांबा, चित्र पूर्ण पाहूया म्हणताल. आणि ही सवय तुम्हाला मोठ्या चुका टाळायला मदत करेल. करिअरमध्ये दिसत नसलेली पण खोलवर जाणारी प्रगती जी आहे ना, ती तुम्हाला ह्या काळामध्ये दिसू शकते. शो ऑफ सक्सेसचा नाही आहे, सोशल मीडिया ग्लॅमरचा पण नाही आहे. पण मित्रांनो, वृश्चिक राशीसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजेच पाया मजबूत करण्याची ही वेळ असेल. जबाबदाऱ्या समजून घेण्याची पण वेळ असणार आहे. विशेषतः मित्रांनो, काही लोक असतात जे रिसर्चमध्ये काम करतात, काही जण टेक्निकल फील्डमध्ये काम करतात, काही जण फायनान्समध्ये असतात, काही जण ऑडिटमध्ये असतात, मॅनेजमेंटमध्ये असतात, काही जण सिस्टीम डेव्हलपमेंटमध्ये पण असतात. आणि ह्या क्षेत्रात असल्यामुळे हा काळ जो आहे ना, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. तुमचं कामच फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला ते आधी लक्षात येणार नाही, पण ते काम एकदा तुम्हाला लक्षात आलं की विसरलंही जाणार नाही, कारण की लोक तुमच्यावर अवलंबून राहायला शिकणार आहेत. आत्ता सुद्धा ते तुमच्यावरतीच अवलंबून आहेत. शत्रू ओळखण्याची आणि योग्य वेळी मात करण्याची जी कला आहे ना, ती तुम्हाला आता जमेल. आधीपासूनच तुम्हाला ती अवगत आहे, पण त्याच्यामध्ये थोडासा भर पडेल. वृश्चिक रास काही भांडत नाही बरं का, ती थांबत असते. आणि ह्या काळात काय होतं, खोटे मित्र जे असतात तुमचे ते आपोआप दूर जातात आणि गुप्त विरोधक जे असतात ना, तेही स्पष्ट होतात. पण तुम्ही थेट संघर्ष टाळणार आहात. तुमचा विजय असा असणार आहे की नाही, तो विजय शांत असेल, इतका शांत असेल की नाही, कधी तुम्हाला विजय मिळाला हे इतरांना पण लक्षात येणार नाही. तो नियोजनबद्ध असेल आणि तो विजय वेळेवरच येणार आहे. ठीक आहे, तुम्ही बोलणार नाही, तुम्ही बोलतही नाही, कारण की परिस्थितीच बोलून दाखवेल. आर्थिक बाबतीत बरं का शहाणपण पण येणार आहे तुम्हाला. तुमचे काही जुने आर्थिक निर्णय चुकलेले आहेत, पण हा काळ काही अचानक श्रीमंती देणार नाहीये, पण फालतू खर्चही थांबवेल ना. गरज आणि इच्छा यातही तुम्हाला फरक शिकवेल. पैसे कसे टिकवायचे तेही हा काळ शिकवेल. तुम्ही आता विचार करताल की हे माझ्या आयुष्यात मूल्य वाढतंय का का नाही वाढत. प्रत्येकाची किंमत असते.
प्रत्येकाच्या व्हॅल्यूज असतात, एथिक्स असतात, त्या वाढत आहात का नाहीत हे पण तुम्हाला आतून जाणवेल. थोडी भावनिक परिपक्वता पण येते. लोक कमी असतील पण तुमच्याकडे लोक खरे असतील. आणि ह्या काळात काय होतं, सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न जो आहे ना तो पण थांबेल. काही नाती सुटून जातील बरं का, पण जे राहतील ना ते तुमच्या आयुष्यभराचेच असतील. आणि तुमचं मनही शांत होईल, कारण की गोंधळ जो असतो ना तो कमी होणार आहे. वृश्चिक राशीसाठी मग अशा ग्रहस्थितीमध्ये काळजीचे मुद्दे काय असतील? संशय आणि ओव्हर थिंकिंग तुम्ही थांबवलं पाहिजे. वृश्चिक रास ही संशयाने नाही तर एक इंट्युशनने जगाला हवी आहे. त्यांना वेगवेगळे इंट्युशन्स येतात. फ्युचरमध्ये काय घडणार आहे याचा अंदाज त्यांना चांगला येतो. आणि तुम्ही प्रत्येक शांततेला धोका समजू नका, प्रत्येक प्रश्नाला कटही समजू नका. कधी कधी काय होतं, समोरची व्यक्ती वाईट नसते, ती फक्त गोंधळलेली असते. हे वृश्चिक राशीने समजून घेतलं पाहिजे. जिथे पुरावा नाही ना तिथे तुम्ही मनाला थांबवा. राग आत साठवण्याची तुम्हाला सवय आहे आणि वृश्चिक रास ही राग व्यक्त करत नाही, ती गिळूनच टाकते आणि एक दिवस मग तो राग चुकीच्या व्यक्तीवर फुटून जातो. यामुळे काय होतं, मग नात्यांमध्ये दुरावा होतो, माणसं दुरावले जातात. ज्यांचा काही दोष नसतो त्या व्यक्तींवर पण राग निघतो आणि मग करिअरमध्ये पण नुकसान होते, मानसिक थकवा पण येतो. वेळेवर बोलणं म्हणजे भांडण नाहीये, ते स्वतःला वाचवणं आहे. नात्यांमध्ये मित्रांनो कंट्रोलिंगचा स्वभाव जो आहे ना तो तुमच्यामध्ये फार गरजेचा आहे. प्रेमात किंवा जवळच्या नात्यांमध्ये पण सगळं जाणून घ्यायची गरज नसते, प्रत्येक गोष्ट तपासण्याची पण गरज नसते. विश्वास जो असतो ना तो दडपून ठेवल्याने काही वाढत नाही ना, तो विश्वास दिल्यानेच वाढत असतो. आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करून चालणार नाही. वेळोवेळी तुम्ही ज्या काही गरजेच्या वैद्यकीय चिकित्सा असतात ना त्या पण केल्या पाहिजेत. या काळात मित्रांनो पोटाचे विकार जे असतात ना ते थोडे वाढू शकतात, मानसिक थकवा येऊ शकतो आणि कधी कधी झोपेचा अभाव पण येऊ शकतो. हे सगळं जर तुम्ही दुर्लक्षित केलं ना तर शरीर स्वतःहूनच तुम्हाला प्रगतीवरती ब्रेक लावेल आणि ब्रेक लागायच्या आधीच स्वतः तुम्ही ब्रेक घेणं पण कधी कधी गरजेचं असतं. ऑफिस पॉलिटिक्स जे असतं ना ते पण वाढलेलं तुम्हाला दिसेल. जिथे तुम्ही काम करता, व्यवसाय करता ना, ह्या काळात कसं आहे, सगळ्यांशी तुम्ही मोकळेपणाने वागणं धोकादायक ठरू शकतं. तुमच्या योजना ज्या आहेत ना त्या सगळ्यांना सांगू नका. तुमचं काम बोलतंय, योजना बोलत नसती. म्हणून वृश्चिक राशीसाठी मी एक संतुलन साधण्यासाठी काय सांगू शकतो, तुम्ही शांत राहा. पण तुम्ही एक समजा, शांत राहिला म्हणजे तुम्ही काही कमकुवत नाहीये. गुप्तपणे राहा पण एकटे राहू नका. विश्वास ठेवा पण तो आंधळा ठेवू नका आणि भावना ठेवा पण त्या भावनांचा तुम्ही गुलाम पण होऊ नका ना. त्यामुळे वृश्चिक राशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये निष्कर्ष काय असू शकतो? हा काळ जो आहे ना तो हसत खेळत तर जाणारा नाहीये, पण हा काळ तुम्हाला कोसळूही देणार नाही. आणि हा काळ जो आहे ना तो तुम्हाला कमी बोलायला भाग पाडेल, पण जास्त समजून घ्यायलाही लावेल ना, आणि योग्य वेळी अचूक कृती करायलाही शिकवेल. आणि जेव्हा हा काळ संपेल ना तेव्हा तुम्ही मागे वळून पाहताल आणि म्हणताल की मी सगळ्यांसमोर जिंकलो नाही, पण मी स्वतःसमोर हरलेलो पण नाही. आणि वृश्चिक राशीसाठी मित्रांनो हीच तर खरी विजयाची व्याख्या आहे. मित्रांनो, फक्त गुरुबळ सोडलं तर बाकी सर्व ग्रहांचे बळ तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अडचणीतून सहज मात करून पुढे जाताल ह्याची मात्र खात्री बाळगा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.